नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी बघा आज पाहुणे आल्यात कोण. हे बघा, हे कोण आले बघा, डोक्याला कार्प गुंडाळून. ओ बाई, कुठल्या गावचं आहे तुम्ही? हा,
होय होय होय.
मावशी आली. मावशी कुठं चालली तू? कुठं वाट चुकली तुझी? हा, हिच्याकडं वय.
चुकली बाबा इकडच. हम्म.
काय लसूण चारते काय बहिणीला? आल्या आल्या होय आहे.
हो.
हा, परसन हिन बोर घेऊन आले खायला बाबा बहिणीला.
होय.
बघा किती दिवसात ना आली नेमकं गावात. किती वाजता निघाली तू घरनं? सकाळी निघाली घरनं कारखान्यावरनं
सकाळी निघाली, आताशी पुचली. इतक्या लांब घर आहे माझं.
सकाळी निघाली, आता पोचले गाडीला हात करून करून. काय करा, तुझ्या गावात एसटीच येत नाही तिथं. आणि ही बघा आपल्या मॅडमनी बघा मावशीसाठी कॉफी केली का? मावशीची मजा आहे. हा, आम्हाला जायचंय आता मामाच्या गावाला. मामा आमचा आजारी होतं, दवाखान्यात होतं, चार पाच दिवस ॲडमिट होतं. मग आता तिथलं डिस्चार्ज भेटल्यानंतर आता घरी आणले. आम्ही दोन दिवस झालं काय तिकडे गेलोच नाही, आम्हाला जाणंच झालं नाही कामामुळं. आता आई आणि आईची बहीण ह्या दोघी बघा, ह्यांना तिकडे घेऊन जायचंय मला, भावाची गाठ घ्यायला जायचंय. कसं एक बोर खातंय, एक लसूण सोलतंय, दोघी आपापल्याच नादात आहे त्या का नाही?
काय करा मग?
हा, उमा कुठे?
व्हिडिओ करतो मला माहित आहे.
तर मित्रांनो आता मावशी अचानक आली. आता आता फरमाईश आहे की आता तिला घेऊन जायचंय मामाकडे. तर चला आता थोडं उरकतो आणि मग जाऊया आपण मामाची गाठ घ्यायला. त्यांना दवाखान्यातून घरी आणले, थोडं आजारी होते ती. काय झाले ते आता तिथे गेल्यावरतीच कळेल. चला भेटूया तिथे गेल्यानंतर. बाय.
ती कुठं आहे मामा?
हां.
हा,
झाला आधी.
जरा आपली बॅग घे, चल मामाकडे जायचं आपल्याला, चल.
कुठं जायचं तुला?
मामा.
अयो, कुठं पुरलंय मामाकडं?
गप करायला.
हा, काय गप इथं राहायचं सारखं मामा.
गप.
मामाची सून व्हायची ग, म्हणून मामाकडे जायचे.
मारती मामाकडे जाऊ दे ना म्हणून मारती होय. हा, कुठं जायचं तुला?
जर आपली बॅग घे, चल.
कुठं जायचंय?
बॅग घे, बॅग घे, चल बॅग घेऊ.
चल बॅग घे आपली.
इथं घर सोडलं, आता रात्री आली तवर म्हणती या मामाकडे जायचंय, मामाकडे जायचंय.
चला.
परी कुठे काय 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 आहे मामाकडं? आईकडे जायचंय वय.
बाबांकड.
या अशी त्या दिवशी बी अशाच.
चला चला, उचला बॅग.
होय, त्या दिवशी अशाच पिशव्या बाहेर आणल्या, चल म्हणायची.
चला.
चोक चोक.
बाय कर म्हणा.
बाय करा सगळ्यांना, चला बाय करा सगळ्यांना, बाय करा.
परी पी देऊन जा मला.
पी द्या सगळ्यांना ती बोर.
तिकडं जायचंय कसं कळतंय गाडीकडे?
परी पी देऊन जा मला, चल.
फ्लँकिश द्या सगळ्यांना, चला सगळ्यांना पिपी द्या.
पी देऊन जा, चला.
कुठं चालली तू या?
हा.
घे.
घेते मी, घेते. पप्पाला पी दे, चल.
हा, ये.
प- सीधी.
पप्पाला पी दे की आधी जायचंय तर.
ये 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 ये
ए
मुका दे.
टोका ये.
अगं आईला पी दे.
चप्पल घाल.
या गाण हाय या.
काय कुठे एक आहे?
काय हाय गाण काय झालं?
बर या. काय ग?
या.
कुठं जायचं गाडीत? वय
सो मोने बारकेपणी अशी दुवार दिसायची आहे
ते काय ते
या.
नाही का?
ते अ.
अशी शिम दिसायची.
काय झालं का बाय?
घाण हाय ये ग.
काय पडलंय? बोराची आटोळी.
तोंड बघ की ते.
काय पडले?
घाण.
ए आईला पी दे, आपल्याला जायचंय मामाकडे, चल.
पी दे आयला. ते आयला दी, ते आयला दी, ते
पप्पाला
काय
आयला दी.
यायला दे.
जायचंय ना? चला.
पी दी, चल.
यायला दे आधी, यायला यायला.
थांब की, ते आहे ते आहे.
ओळखीतच नाही व्हायचा का याची.
ते आयला दी.
हा, यायला दे आधी.
बघू दे.
हे आईला.
आयो.
त्याच्या नादान तरी मिळवी.
मला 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 पी.
पप्पाला पी.
नाही, चल म्हणते या. चल म्हणते. चल की तू ये, तू ये, चल की तिकडून हा.
कुठे चालली म्हणा?
तो ते आली तो.
कुठं चालली बाई, कुठं चालली?
तो काय तो
तो ते आहे काय
ए ते आईला सांग कुठे चालली.
सांग.
म्हणती तो तो ते आहे काय म्हणती तो तो सांग सांग मामाकडे तो.
टाटा कर ते आईला, टाटा कर.
बाय करायला.
पेलं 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 होतं.